आपल्याला माहिती आहे की बोरिवलीमध्ये एक गोळीबाराची घटना घडली आणि त्याच्यामध्ये घोसाळकर नावाचे माजी नगरसेवक त्यांचं निधन झालं. जो मारणारा होता त्याने देखील आत्महत्या केली. ही घटना खरोखरच दुर्दैवी आहे. या घटनेचं कोणी समर्थन करणार नाही आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी नक्की शासन पुढाकार घेईल, शासन त्यांच्यावर कारवाई करेल, याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारणच नाही. महत्त्वाची गोष्ट, काल आपण तो फेसबुक लाईव्ह सगळ्यांनी बघितलेला असेल, त्यातलं संभाषण बघितलं असेल, संभाषणामध्ये काय काय उल्लेख झाले हे देखील आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आणि जे माजी नगरसेवक होते त्यांनी आणि जो मॉरिस नावाचा व्यक्ती होता त्यांनी कशा पद्धतीनं भविष्यामध्ये एकत्र काम करण्याची शपथ घेतली, कशा पद्धतीनं सामाजिक उपक्रम आम्ही आता एकत्र राबवणार आहोत हे सांगितलं आणि त्याच्यानंतर ही गोळीबाराची घटना घडली. आणि त्याच्यानंतर कायमच सकाळी आरोप प्रत्यारोप करणारे जे आहेत त्यांनी एक फोटो ट्विट केला आणि त्याच्यामध्ये मॉरिस हा माणूस शिंदे साहेबांना नमस्कार करतोय असा फोटो ट्विट करून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा काल काही लोकांनी सुरू केला. मी पत्रकार परिषद सुरू करायच्या अगोदरच काही कात्रणं आपल्याकडे दिलेली आहे. मॉरिस नावाचा जो कोण माणूस होता, व्यक्ती होती, त्याचं उदात्तीकरण करण्याचं काम हे कोण करत होतं हे सगळं त्या कात्रणांमध्ये दिलेलं आहे. मी एकच त्याच्यातलं जर कात्रण दाखवलं आपल्याला सामना पेपरचं, तर सामना पेपरमधनं तर त्याला असंच म्हटलेलं आहे की कफ परेड ते शिर्डी 115 दिवसांचा मदत यज्ञ, आणि त्या अनेक बॅनरवर असं लिहिलेलं आहे की उबाठाचे पक्षप्रमुख जे आहेत आणि उबाठाचे युवा नेते जे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय आणि यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतानाच मला शिवसेना मोठी करायची, म्हणजे उबाठा शिवसेना मोठी करायची, अशा अनेक बॅनरमध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. मला असं वाटतं की या गोळीबाराचं कोणी समर्थन केलं असतं, गोळीबाराला कोणी पाठिंबा दिला असता तर आम्ही समजू शकतो की याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे. मी जबाबदारीनं सांगतो, कालचं हे गँगवॉर जे आहे हे उबाठा गटातलंच आहे. कारण एकामेकाच्या कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे मी नगरसेवक होणार आहे की तू नगरसेवक होणार आहे, ह्याच्यातनं हे झालेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, हे दुर्दैवी आहे, असं होऊ नये. विरोधी पक्षातला जरी कार्यकर्ता असेल, विरोधी पक्षातला जरी नेता असेल किंवा एखाद्या पक्षाच्या नेत्याच्या घरामध्ये असं घडू नये, ही एकनाथ शिंदे साहेबांची देखील प्रामाणिक इच्छा आहे, आमची देखील सगळ्यांची इच्छा आहे. आणि म्हणून या कठीण प्रसंगामध्ये नक्की घोसाळकर कुटुंबियांसोबत आम्ही आहोत. परंतु असं असताना काही गोष्टीमध्ये कायमस्वरूपी राजकारण करायचं आणि एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करायचं ही प्रवृत्ती जी काय वाढते त्याच्याशी आम्ही अजिबात सहमत नाही आणि याचा देखील आम्ही जाहीरपणानं निषेध करतो. गोळीबाराचा जसा निषेध करतो तसं या देखील भूमिकेचा निषेध करतो. आणि मला आवाहन करायचं आहे जनतेला की अशा पद्धतीचा एखादा वर्षावरचा फोटो आहे म्हणून खोटा फोटो ट्विट करायचा आणि त्याच्यातनं मुख्यमंत्र्यांची बदनामी करायची, असं होत असताना जे आज मी कात्रणं दिलेली आहे त्याच्यामध्ये 115 दिवसांचा मदत यज्ञ म्हणून दिलेला आहे. त्याच्यानंतर मी आता त्याचा उल्लेख करत नाही. त्याच्यानंतर क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाचे फोटो आहेत, त्याच्यानंतर काही नेत्यांच्या वाढदिवसाचे फोटो लावलेले आहेत, त्याच्यानंतर महापौर यांच्याबरोबरचे फोटो आहेत, त्याच्यानंतर मॉरिस हुए सन्मानित अशा नावाने एक बातमी आलेली आहे, ती देखील आपण वाचणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की याला मोठं करण्याचं काम हे सामनामधनं केलं गेलं. याच्या सामाजिक कार्याला पाठिंबा सामनामधनं होता आणि घोसाळकरांच्या सामाजिक कार्याला पाठिंबा हा मातोश्रीवरनं होता, हे याच्यातनं स्पष्ट सिद्ध होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की उगाचच कुठचीही गोष्ट घडली की त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाचा उल्लेख करायचा, एकनाथ शिंदे साहेबांना त्याच्यामध्ये आणायचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतल्यानंतर TRP वाढतो हे काही लोकांना माहिती असल्यामुळं हा कुटील डाव काही लोक खेळतायत. आणि म्हणून मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, पत्रकारांना देखील विनंती करायची आहे की आरोप प्रत्यारोप होऊ शकतात हे आम्ही समजू शकतो, टीका होऊ शकते हे देखील समजू शकतो, पण आपल्या अंगावर आलेलं पाप हे दुसऱ्याच्या माथी मारायचं आणि त्यांना बदनाम करायची ही प्रवृत्ती जी काय आहे याला छेद आपण देखील सगळ्यांनी दिला पाहिजे या मताचा मी आहे. कारण जे कागदपत्र आम्ही तुम्हाला दिलेत, काही ट्विट देखील आहेत, म्हणजे मी कोणाच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, मी कोणाला आदर्श मानतो आणि मी कोणाला आदर्श मानून भविष्यामध्ये काम करणार आहे असं मॉरिसने टाकलेली ट्विट देखील आपल्या सगळ्या सोशल मीडियावर आपल्याला बघायला मिळतील. त्याच्यामुळे शिंदे साहेबांना भेटला ह्याच्यापेक्षा माजी नगरसेवक हा प्रकार घडायच्या अगोदर कोणाला भेटले हा देखील आमच्या समोरचा एक प्रश्न आहे, हा देखील एक प्रश्नचिन्ह आहे आणि याचा देखील तपास झाला पाहिजे. नक्की फेसबुक लाईव्हमध्ये जे कॉम्प्रोमाइज झालं ते कॉम्प्रोमाइज करण्याच्या मागं कोण होते हे देखील जनतेसमोर आलं पाहिजे. हे कॉम्प्रोमाइज करून त्यांच्याकडे जाऊन तुम्ही बसून हे मिटवा हे सांगणारे कोण होते हे देखील जनतेसमोर आले पाहिजेत. आणि म्हणून ज्यांनी उबाठामध्ये एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला, जो कालच घेतला, फेसबुकमधनं आपण बघितलाय, त्याचं समर्थन एकनाथ शिंदे साहेब कसं काय करू शकतात? हा साधा सेन्स असण्याचा भाग आहे. आणि म्हणून मला वाटतं की एखादी वाईट गोष्ट घडली की ती शिंदे साहेबांमुळे घडली आणि एखादी चांगली गोष्ट घडली की ती आम्हीच पूर्वी केलेली होती, अशा पद्धतीची भूमिका काही लोक राजकारणातली मांडतायत. आणि म्हणून या गोष्टीचा पूर्ण खुलासा व्हावा यासाठी पक्षामार्फत आणि विशेषतः आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की घोसाळकर कुटुंबियांवर जो प्रसंग आलेला आहे त्याच्या बाबतीत आम्ही कोणीही त्याच्यावर बोलणार नाही, कारण शेवटी जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी आहे. ही विरोधकाच्या घरात घडू दे, सत्ताधीशाच्या घरात घडू दे किंवा सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये घडू दे, ही चुकीचीच गोष्ट आहे. त्याचं समर्थन कोणी करणार नाही. परंतु घडल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना त्या प्रकरणामध्ये ओढायचं, मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात अतिशय चांगलं काम करत असताना, लोक त्यांच्या बाजूने आकर्षित होत असताना कुठचा तरी एखादा प्रसंग धरून त्यांना बदनाम करायचं, ही गोष्ट खरोखरच दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी सांगितलं की हे जे मी पत्रकं आपल्याकडे दिलेली आहेत किंवा सामनामधनं आलेल्या बातम्या तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे मॉरिसचं उदात्तीकरण कोण करत होतं, त्याला मोठं कोण करत होतं हे आपल्याला कळलं असेल. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो की बॅनर लावणं वेगळं, फेसबुकवर समर्थन करणं वेगळं, ट्विटमधनं मी एखाद्या नेत्याचं नेतृत्व स्वीकारतो हे सांगणं वेगळं, स्वतः जाऊन बुके देणं वेगळं, चेंबरमध्ये देऊन बुके देऊन फोटो काढणं वेगळं आणि एखाद्या गर्दीमध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर येऊन हात जोडणं किंवा त्यांच्या बाजूला उभं राहणं. मी अनेक वेळा सांगितलं की काही लोकांना ही सवय नव्हती. मुख्यमंत्री लोकांमध्ये जातात, मुख्यमंत्री रस्त्यावर उतरून काम करतात, मॉबमध्ये जातात, हे काही लोकांना सवयच नव्हती ना. त्याच्यामुळं अनेक लोक त्या ठिकाणी येतात, अनेक लोक कार्यकर्ते असतात, कुठच्या कुठच्या प्रवृत्तीचे असतात, कोणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे एखादा फोटो बदनामी करण्यासाठी ट्विट करायचा, त्याच्यापेक्षा आज जे मी सामनाच्या बाबतीतले मुद्दे मांडलेले आहेत की जे फेसबुक लाईव्ह झालं ते फेसबुक लाईव्ह होण्याच्या अगोदर आता मला असं वाटतं की दोघंही हयात नाहीत, त्यांच्या मागं खरं ही चर्चा करणं देखील योग्य नाही, परंतु त्यांच्या मागं एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करण्यासाठी जी चर्चा केली जाते म्हणून नाईलाजानं ही पत्रकार परिषद घ्यावी लागली. आणि मला याच्यातनं विचारायचं आहे की जे कॉम्प्रोमाइज झालं हे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये झालं होतं का? तर ते नाही. तो आमचा कार्यकर्ता होता का? तर नाही. उबाठामध्ये एकत्र भविष्यामध्ये महिलांसाठी साड्या वाटप असेल, सामाजिक काम असेल, हे आता आपण एकत्र करायचं आणि उबाठा शिवसेना वाढवायची, अशा पद्धतीचं फेसबुक लाईव्ह तुम्ही देखील बघितलंय आणि अख्ख्या जगानं बघितलं. मग याच्यामध्ये बाकीच्यांचा प्रश्न आला कुठे? आणि म्हणून मला विनंती करायची आहे आणि जे तपास करतायत त्यांना देखील विनंती करायची आहे की ही मीटिंग का ठरली, कशी ठरली, कुणी ठरवली आणि ती कशासाठी झाली याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये कुठेही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा संबंध येत नाही, कुणी संबंध लावण्याचा प्रयत्न करू नये. ज्यांचे संबंध होते त्यांनी मात्र खुलासा करणं गरजेचं आहे.